Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. दोन मिनिटं. अहिल्यादेवींनी घाट बांधले असेल, मंदिराचा जीर्णोद्धार केला असेल आणि ज्या ठिकाणी नाही आहे त्या ठिकाणी ग्रामदैवत आणि महादेवाचं मंदिर अशा ठिकाणी महाआरती करायचा प्रोग्राम होता. दहा वाजताची सर्वांची वेळ होती. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम.
तीनशेवी जयंती या ठिकाणी हा उत्सव गेली दहा पंधरा दिवस महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार यांच्या माध्यमातून सबंध देशभर आणि महाराष्ट्रभर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आज आपल्या ग्रामदैवताची आरती, सद्गुरू गोदड महाराजांची यांची आरती करून आपण हा उत्सव सुरू करतोय. अहिल्यादेवींचं काम आणि त्यांचं योगदान हे अतिशय मोठं आहे आणि त्या योगदानाला समर्थन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी व त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असून पुढील कार्यक्रमास शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं देशभरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम या निमित्तानं देशभर होणार आहे. आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना आपल्या शेजारी आणि आपल्या तालुक्यात मतदारसंघामध्ये श्री क्षेत्र चोंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ आणि मग अतिशय मोठा भाग्याचा योग खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या वाट्याला आलेला आहे. आणि आज अहिल्यादेवी होळकरांनी आटकेपार झेंडे लावत असताना आणि आटकेपार सर्व सुविधा निर्माण करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. अनेक देवस्थानांचा जीर्णोद्धार करण्याचं काम त्यांनी केलं आणि समाजातल्या सर्व स्तरातील सर्व माणसांना अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या राज्यामध्ये न्याय निवाडा असायचा. अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका, कर्जत शहर यांच्या वतीनं सद्गुरू गोदड महाराज मंदिर आणि परिसर या ठिकाणी आज मंदिरामध्ये महाआरती घेऊन या जयंतीच्या निमित्तानं जे जे योगदान असेल ते प्रत्येक योगदान पेलण्यासाठी ही सर्व मंडळी येणाऱ्या जयंतीच्या निमित्तानं अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचा आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतोय आणि त्या जयंती सोहळा देशामध्ये जगामध्ये निश्चितच अतिशय एक उत्कृष्ट असा सोहळा म्हणून गणला जाईल अशीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो.
यांच्या तीनशेव्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशभरात जो कार्यक्रम राबवला गेला की या दिवशी स्वच्छता अभियान केलं जावं आणि ज्या ठिकाणी अहिल्यादेवींनी धार्मिक कार्य केलेलं आहे त्या ठिकाणी त्या मंदिरात जाऊन महाआरती करावी किंवा जिथे नसेल तिथे आपल्या ग्रामदैवताच्या ठिकाणी जाऊन आरती करावी, हा उपक्रम या ठिकाणी पार्टीने देशभर राबवला. आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण या तालुक्याचे नागरिक म्हणून भाग्यवान आहोत की ज्या मातेनं देशभर आणि राज्यभर धर्मरक्षणाचं काम केलं ती माता आपल्या चोंडी गावची आहे. तिचा जन्म शिंदे घराण्यात झालेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या गोष्टीचा अभिमान असायला हवा. आणि खऱ्या अर्थानं मंदिरातच महाआरती करण्याचा उपक्रम घेतला, कारण आयुष्यभर या मातेनं धर्मरक्षणाचं काम केलं. मोगलांनी ज्या ज्या ठिकाणी मंदिरं पाडली होती ती स्वतः पुन्हा मंदिरं उभारली, जीर्णोद्धार केले आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक ठिकाणी घाट बांधणे, धरणं बांधणे अशी लोकहिताचं काम ज्या मातेनं आयुष्यभर केलं ती माता आपल्या चोंडी गावची असल्याचा अभिमान आपल्या सर्वांना आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं आपण आपलं ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी येऊन या ठिकाणी महाआरती घेतली. म्हणून या ठिकाणी अहिल्यादेवी जयंतीच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
करत असताना सद्गुरू गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये कर्जत तालुका भारतीय जनता पार्टी तसंच शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे तीनशेवी जयंती राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची अतिशय मोठ्या प्रमाणात देशामध्ये साजरी होणार आहे, त्या अनुषंगानं आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी सकाळी दहा वाजता मग महादेवाचे मंदिर असतील किंवा ग्रामदैवत असतील अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन आरती करायची, त्या ठिकाणची स्वच्छता करायची असा उपक्रम या ठिकाणी राबवला जात असताना आज आपण आपल्या सद्गुरू गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी ही महाआरती घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचंच भाग्याचं असणारं चोंडी गाव या ठिकाणी आपल्या तालुक्यातील मतदारसंघातील असणारं गाव आणि त्या ठिकाणचा जन्म अहिल्यादेवींचा आहे आणि म्हणून आपल्यासाठी अतिशय मोठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर राष्ट्रपती महोदय सुद्धा या ठिकाणी त्या जयंतीच्या निमित्तानं एकतीस तारखेला चोंडीला उपस्थित राहणार आहेत आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना आपण सुद्धा या ठिकाणी या जयंतीमध्ये उत्साहामध्ये या ठिकाणी सहभागी होऊ आणि मी ह्या निमित्तानं या ठिकाणी अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीने श्री संत सद्गुरू गोदड महाराज मंदिरामध्ये महाआरतीचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांना विनंती करतो की बाहेर मंदिराच्या समोर एक मिनिट आपण श्रद्धांजलीसाठी एक मिनिट सर्वांनी पुढे.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता अकरावी व बारावी बरोबरच नीट, जेईई आणि सीईटीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, चोवीस तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता अकरावी व बारावी साठी रेग्युलर सह नीट, जेईई आणि सीईटी ची तयारी, इयत्ता दहावी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा, सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार.